मित्रांनो, गटारीचा दिवस होता. मी म्हणजे सागर आणि माझा मित्र राहुल माझ्या मुंबईतल्या छोट्या फ्लॅटमध्ये बसून दारू पित होतो. राहुल मला जाम पाजत होता, पण स्वतः फक्त नाटकच करत होता. मला राहुल आणि माझी बायको प्रिया यांच्यावर थोडा संशय होता, म्हणून मी पण डोकं लावलं. मी मुद्दाम ग्लासात जास्त दारू घेतली आणि पावसाच्या आवाजात बाल्कनीतून ती फेकून देत होतो. कोणाला काही कळत नव्हतं. आता मी दारू चढल्याचं नाटक सुरू केलं. मुद्दाम प्रियाला हाक मारली, प्रिया इकडे ये. प्रिया, काय रे सागर? मी म्हणालो, बघ मला खूप झोप येतीये, मी झोपतो, तू राहुलला काही हवं नको बघ. असं बोलून मी प्रियाला पप्पी घेतली आणि बेडवर पडलो. आमचा फ्लॅट वन रूम किचन आहे, त्यामुळे बेड हॉलमध्येच. समोर टीव्ही, त्याखाली टेबल आणि एक लाकडी सोफा. मी भिंतीकडे तोंड करून झोपलो, पण पूर्ण शुद्धीत होतो. तेवढ्यात प्रियाने माझ्यावर गोधडी टाकली. मी मुद्दाम वळलो आणि समोर तोंड केलं. प्रियाने गोधडी माझ्या तोंडावर टाकली, पण काही आवाज येत नव्हता. अचानक प्रियाच्या बांगड्यांचा खळखळ आवाज आला. मी सावध झालो आणि गोधडीतून हळूच डोकावलं आणि माझ्या पायाखालची जमीन सरकली. प्रिया टेबलवर बसली होती आणि राहुल तिच्या व्यक्तिमत्वाचा तोंडाने सुंदर अनुभव घेत होता. प्रिया हसत म्हणत होती, राहुल भाऊजी तुम्ही काय मस्त आहात. ती राहुलच्या डोक्यावरून हात फिरवत होती. माझा संशय खरा ठरला. प्रियाने मला धोका दिला होता. आधी राग आला, पण मग विचार केला पुढे काय होतंय बघू. अचानक मला माझा मोबाईल दिसला. मी गोधडीत लपवून व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केली. थोड्या वेळाने राहुलने प्रियाला पूर्ण मोकळी केली. हे सगळं बघून माझी भावना दाटून आली. मला आता लाईव्ह बघायला मजा येऊ लागली. प्रियाने चटई अंथरली आणि झोपली. राहुल पण मोकळा झाला. मी गोधडीत त्यांना पाहून हतबल करत होतो. शेवटी राहुलने तिच्या जीवनात भावना टाकली आणि सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सुरुवात केली. दोघं प्रभावात आले होते. शेवटी राहुलने तिच्या जीवनातच रंगाच्या पाच सहा पिचकाऱ्या सोडल्या. मग राहुल थकून पडला आणि म्हणाला, अजून एकदा द्या. राहुलने परत प्रियाला टेबलवर उभं केलं आणि सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सुरुवात केली. मी गोधडीत रंग सोडला होता. माझी बायको समोर सुंदर वेळेचा अनुभव घेतीये. मला राग आणि मजा दोन्ही वाटत होतं. शेवटी दोघं शांत झाले. मी रेकॉर्डिंग थांबवली. फ्रेश होऊन राहुल निघून गेला. मी उठलो. प्रिया चमकली. अरे कधी उठलास? मी म्हणालो, आत्ताच. राहुल कुठे आहे? प्रिया म्हणाली, तासभरापूर्वी गेला. मी मनात म्हणालो, तासभर तुला सुंदर वेळेचा अनुभव देऊन गेला. मी बाथरूमला जाऊन आलो आणि प्रियाला सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागलो. तिने पण मला साथ दिली. मला आश्चर्य वाटलं. अर्धा तास आम्ही सुंदर वेळेचा अनुभव घेतला. दुसऱ्या दिवशी ऑफिसला गेलो. राहुलची सेकंड शिफ्ट होती. मी दुपारी सुट्टी घेतली आणि राहुलच्या घरी गेलो. बेल वाजवली. राहुलची बायको स्मिताने दरवाजा उघडला. स्मिता म्हणजे संस्कारी बाई. स्मिता म्हणाली, अरे सागर भाऊजी, आत या. मी म्हणालो, कसा आहात स्मिता वहिनी?
स्मिता म्हणाली, मस्त, आज ऑफिस नाही? मी म्हणालो, अर्ध्या दिवसाची सुट्टी घेतली. माझा चेहरा पडला. स्मिता म्हणाली, काय झालं भाऊजी, प्रियाशी भांडण? मी म्हणालो, नाही, वेगळं टेन्शन आहे. स्मिता म्हणाली, कसलं सांगा. मी म्हणालो, काल राहुल घरी पार्टीला आला होता ना? मध्येच थांबलो. स्मिता म्हणाली, काय केलं त्याने? मी म्हणालो, डोळे मिटून सांगतो. राहुलने प्रियाला सुंदर वेळेचा अनुभव दिला. स्मिता थक्क झाली. काय बोलता भाऊजी? मी म्हणालो, खरं आहे. टीव्हीवर ब्लूटूथ लावा. मी व्हिडिओ दाखवला. स्मिता रडायला लागली. माझा नवरा इतका नीच आहे वाटलं नव्हतं. मी म्हणालो, प्रिया पण तशीच निघाली, यांना शिक्षा हवी. स्मिता म्हणाली, पोलीस तक्रार करू? मी म्हणालो, नको, दुसरी शिक्षा देऊ. स्मिता म्हणाली, कोणती? मी म्हणालो, आपणही सुंदर वेळेचा अनुभव घेऊ आणि व्हिडिओ बनवू. स्मिता लाजली पण म्हणाली, ठीक आहे भाऊजी. तिचे डोळे आता मला वेगळ्या नजरेने बघत होते. ती किचनमध्ये पळाली. मी मागे गेलो आणि तिला मिठी मारली. तिच्या केसांचा सुगंध मला वेड लावत होता. मी तिला फिरवलं. ती नववधूसारखी लाजली. बेडवर चला, ती म्हणाली. मी तिला उचलून बेडवर झोपवलं. व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केली. मी स्मिताचं व्यक्तिमत्व बघत राहिलो. ती म्हणाली, काय बघता? मी म्हणालो, तुझं भरदार व्यक्तिमत्व. स्मिता म्हणाली, ईश, तीन वर्षांनी दिसलं का? मी म्हणलो, प्रेमाच्या नजरेने वेगळं दिसतं वहिनी. स्मिताने मला ओढलं. माझी भावना तिच्या जीवनाला जाणवली. ती लाजत म्हणाली, भाऊजी, तुमची भावना दाटून आली. मी म्हणलो, तुझ्या जीवनाचा सुंदर अनुभव घेण्यासाठी. मग मी तिचे व्यक्तिमत्व मोकळे केले आणि तोंडाने सुंदर अनुभव द्यायला लागलो. स्मिता डोळ्यांनी सुंदर अनुभव द्यायला इशारा करत होती. मग मी तिच्या जीवनात भावना टाकून सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सुरुवात केली. स्मिता म्हणाली, सुंदर वेळेचा अनुभव द्या भाऊजी. मी तिला सुंदर वेळेचा अनुभव देत होतो. रूमभर आवाज घुमत होता. शेवटी मी तिच्या जीवनातच रंगाच्या पाच सहा पिचकाऱ्या सोडल्या आणि आम्ही थकून एकमेकांना बिलगलो. स्मिता म्हणाली, हे नातं आयुष्यभर टिकवायचं. मी म्हणालो, तू माझी दुसरी बायको. स्मिता म्हणाली, मग मला शीतल बोला. रात्री स्मिता आणि राहुल घरी आले. प्रिया चकित झाली. मी टीव्हीवर व्हिडिओ लावला. राहुल आणि प्रिया घाबरले. आम्ही विचारलं, हे काय आहे? ते रडत माफी मागू लागले. मग स्मिताने माझा आणि तिचा व्हिडिओ दाखवला. तुम्ही चूक केली म्हणून आम्हीही शिक्षा दिली. राहुल आणि प्रिया लाजले. पुन्हा असं होणार नाही, ते म्हणाले. स्मिता हसत म्हणाली, नेहमीच होणार. राहुल आणि प्रियाच्या चेहऱ्यावरचा लाजवाबपणा आणि स्मिताच्या डोळ्यातलं ते मिश्किल हसू सगळं काही सांगत होतं. आम्ही एकमेकांना व्हिडिओ दाखवून टाकले होते, त्यांचा आणि आमचा. आता सगळ्यांचे गुपितं उघडी झाली होती. पण खरं सांगायचं तर ही गुपितं उघडी होणं ही फक्त सुरुवात होती. आता पुढे काय?
राहुलने हळूच विचारलं. त्याचा आवाज थरथरत होता. त्याच्या डोळ्यात अपराधीपणा होता, पण त्याच वेळी त्याच्या नजरेत काहीतरी लपलेलं होतं जे मला कळत नव्हतं. पुढे काय म्हणजे? शीतलने त्याला मध्येच तोडलं. तिच्या आवाजात एक वेगळीच ताकद होती. तुम्ही दोघांनी सुरुवात केली, आता आम्ही पण खेळात आहोत. ती माझ्याकडे पाहून हसली आणि तिच्या डोळ्यातली ती चमक मला पुन्हा वेड लावत होती. प्रिया शांत होती. तिचं डोकं खाली, पण तिच्या बांगड्यांचा खणखणाट अजूनही माझ्या कानात घुमत होता. ती काहीतरी लपवत होती, पण काय? आपण सगळे आता एका गाडीत बसलोय, मी शांतपणे म्हणालो. माझा आवाज थंड होता, पण आतून मी जळत होतो. पण ही गाडी आता कुठे जाणार हे आपण ठरवायचंय. मी मुद्दाम राहुल आणि प्रियाकडे पाहिलं. दोघंही एकमेकांकडे बघत होते, जणू काही त्यांना माहीत होतं की आता पुढचा खेळ मोठा आहे. त्या रात्री सगळं शांत झालं होतं, पण माझ्या मनात प्रश्नांचं वादळ चालू होतं. राहुल आणि प्रिया यांचं नातं फक्त एका रात्रीचं नव्हतं हे मला कळून चुकलं होतं. माझ्या मोबाईलवरचा तो व्हिडिओ मी रात्री पुन्हा पाहिला. काहीतरी चुकत होतं. प्रियाच्या चेहऱ्यावर त्या व्हिडिओत जे भाव होते ते फक्त आनंदाचे नव्हते. तिथे काहीतरी दडलेलं होतं, जणू ती राहुलला काही सांगण्याचा प्रयत्न करत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मी ऑफिसला गेलो, पण माझं लक्ष कामावर नव्हतं. मी राहुलच्या केबिनकडे गेलो. तो त्याच्या लॅपटॉपवर काहीतरी टाईप करत होता. राहुल, दोन मिनिटं बोलायचंय, मी म्हणालो. त्याने माझ्याकडे पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावर एक क्षणभर भीती दिसली, पण लगेच तो सावरला. बोल सागर, काय आहे? त्याने विचारलं, जणू काही कालचं काहीच घडलं नव्हतं. काल रात्री तू आणि प्रिया, ती फक्त एक रात्र नव्हती ना? मी थेट प्रश्न टाकला. राहुल थोडा गोंधळला, पण मग हसला. अरे सागर, तू पण ना, तू आणि स्मिता पण कमी नव्हता ना? आता आपण बरोबरीत आहोत. त्याने टाळी मारली, पण मला त्याच्या हसण्यात काहीतरी खोटं वाटलं. राहुल, मला खरं सांग, तुझं आणि प्रियाचं किती दिवसांपासून चाललंय? मी त्याला दटावलं. त्याने डोकं खाजवलं आणि म्हणाला, अरे तसं काही नाही, काल गटारी होती, थोडी मजा केली, तू जास्त विचार करू नको. पण त्याच्या डोळ्यात मी काहीतरी पकडलं, त्याचं खोटं मला कळत होतं. संध्याकाळी मी घरी परतलो. प्रिया किचनमध्ये जेवण बनवत होती. तिने माझ्याकडे पाहिलं आणि हसली, पण तिचं हसू मला आता बनावट वाटत होतं. सागर, आज काय खाणार? तिने विचारलं, जणू काही कालचं सगळं विसरायचं ठरवलं होतं. काहीही चालेल, मी म्हणालो आणि माझा फोन हातात घेतला. मला शीतलचा मेसेज आला होता, भाऊजी, आज रात्री भेटायचं का? माझ्या मनात पुन्हा ती रात्र आठवली, तिच्या केसांचा सुगंध, तिच्या डोळ्यांतली ती चमक. पण मी शीतलला मेसेज केला, आज नाही, उद्या भेटू, काहीतरी बोलायचंय. दुसऱ्या दिवशी मी शीतलला भेटायला गेलो. ती तिच्या घरी एकटीच होती. तिने दरवाजा उघडला आणि तिच्या चेहऱ्यावरचं ते हसू मला पुन्हा वेड लावत होतं. काय भाऊजी, काय बोलायचंय? तिने विचारलं आणि मला कॉफीचा कप दिला. शीतल, मला काहीतरी खटकतंय. मी थेट विषयाला हात घातला. राहुल आणि प्रियाचं काहीतरी लपवलेलं आहे. तुला काही माहीत आहे का?
शीतलने माझ्याकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यात एक क्षणभर गोंधळ दिसला. मग ती हसली आणि म्हणाली, भाऊजी तुम्ही पण ना खूप विचार करता, पण ठीक आहे, मी काही सांगते. तिने मला जवळ बोलावलं आणि हळूच म्हणाली, राहुलला एक सवय आहे, तो काही गोष्टी लपवतो. त्याच्या फोनमध्ये एक लॉक केलेलं फोल्डर आहे. मी एकदा त्याचा फोन पाहिला पण पासवर्ड कळला नाही. काय आहे त्या फोल्डरमध्ये? मी उत्सुकतेने विचारलं. माहीत नाही, पण मला वाटतं त्यात काहीतरी मोठं आहे, कदाचित प्रियाशी संबंधित. शीतलने डोळे मिचकावले. तुम्ही पण थोडं डिटेक्टिव्ह व्हा भाऊजी, तुम्हाला काहीतरी सापडेल. त्या रात्री मी राहुलच्या घरी गेलो. तो आणि शीतल दोघंही घरी होते. मी मुद्दाम राहुलला म्हणालो, चल थोडं गटारीच्या रात्रीचं सेलिब्रेशन करूया. राहुलला दारू पाजायला सुरुवात केली आणि शीतल मला डोळ्यांनी इशारा करत होती. थोड्या वेळाने राहुल पूर्ण दारूच्या अधीन झाला. मी त्याचा फोन घेतला आणि शीतलला म्हणालो, पासवर्ड माहीत आहे का? शीतलने हसत फोन घेतला आणि म्हणाली, मी एकदा त्याला पाहिलं होतं, ट्राय करूया. तिने पासवर्ड टाकला, प्रिया एक दोन तीन. फोन उघडला. माझ्या पायाखालची जमीन पुन्हा सरकली. फोनमध्ये एक लॉक केलेलं फोल्डर होतं ज्याचा पासवर्ड वेगळा होता. मी आणि शीतलने मिळून काही पासवर्ड ट्राय केले पण काहीच जमलं नाही. शेवटी शीतल म्हणाली, भाऊजी उद्या पुन्हा ट्राय करू, पण आता राहुलला काही कळायला नको. दुसऱ्या दिवशी मी घरी परतलो. प्रिया मला काहीतरी वेगळीच वाटत होती. ती मला जास्तच जवळ येत होती, जणू काही ती मला काही सांगायचा प्रयत्न करत होती. सागर, तू मला खूप आवडतोस, ती म्हणाली आणि मला मिठी मारली. पण मला तिच्या या प्रेमात काहीतरी खोटं वाटत होतं. रात्री ती झोपली तेव्हा
पण त्या चॅट्समध्ये काहीतरी विचित्र होतं. त्या दोघांचं बोलणं फक्त प्रेमाचं नव्हतं, त्यात काहीतरी बिझनेसबद्दल होतं. पैसे मिळाले का, किती माल पाठवला, असे मेसेजेस होते. माझ्या डोक्यात पुन्हा प्रश्नांचं वादळ उठलं. हे दोघं काय लपवत होते? मी शीतलला हे सगळं सांगितलं. ती म्हणाली, भाऊजी, मला वाटतंय राहुल आणि प्रिया काहीतरी मोठं करतायत, कदाचित काही अवैध. तिने मला एक आयडिया दिली. राहुलच्या ऑफिसमधल्या त्याच्या लॉकरची चावी मिळव, तिथे काहीतरी सापडेल. मी ऑफिसला गेलो आणि राहुलच्या डेस्कमधून चावी शोधली. रात्री उशिरा जेव्हा ऑफिस रिकामं होतं तेव्हा मी लॉकर उघडलं. तिथे एक डायरी होती आणि काही कागदपत्र. डायरीत राहुलने काही नोंदी केल्या होत्या. प्रियाला पाच लाख दिले, माल डिलिव्हर झाला, पण बॉसला कळायला नको. बॉस कोण? मी स्वतःशीच पुटपुटलो. आणि मग मला त्या कागदपत्रांवर एक नाव दिसलं, विक्रम सिंग. हे नाव मला माहीत होतं. विक्रम सिंग हा मुंबईतला एक मोठा गुंड होता, जो स्मगलिंगच्या धंद्यात होता. त्या रात्री मी घरी परतलो. प्रिया झोपली होती, पण माझ्या डोक्यात विचारांचं काहूर माजलं होतं. राहुल आणि प्रिया फक्त एकमेकांशी प्रेमात नव्हते, ते काहीतरी मोठ्या गुन्ह्यात अडकले होते. मी शीतलला फोन केला आणि सगळं सांगितलं. ती म्हणाली, भाऊजी, आता आपल्याला सावध राहावं लागेल. विक्रम सिंगला कळलं तर आपली खैर नाही. पण तेवढ्यात माझ्या फोनवर एक अनोळखी नंबरवरून मेसेज आला. सागर, तू जास्त हुशारी करतोयस. तुझ्या बायकोला आणि तुझ्या नव्या मैत्रिणीला सांभाळ, नाहीतर.
मेसेजच्या शेवटी एक फोटो होता, माझा आणि शीतलचा तो व्हिडिओचा स्क्रीनशॉट. कोण होता हा? विक्रम सिंग की आणखी कोण? आणि आता मी काय करणार होतो? पावसाची रात्र आता आणखी गडद आणि धोक्याने भरलेली वाटत होती. पुढे काय होणार? सागर आणि शीतल हे रहस्य उलगडणार का, की विक्रम सिंगच्या जाळ्यात अडकणार? प्रिया आणि राहुलचं खरं गुपित काय आहे? आणि हा अनोळखी मेसेज कोणी पाठवला? पुढच्या भागात उलगडेल. रात्रीचे बारा वाजले होते. मुंबईतला पाऊस आता हलक्या सरींमध्ये बदलला होता, पण हवेतली दमटता आणि माझ्या मनातली अस्वस्थता काही कमी होत नव्हती. माझ्या हातातला फोन अजूनही त्या अनोळखी मेसेजने गरम झाला होता. सागर, तू जास्त हुशारी करतोयस. तुझ्या बायकोला आणि तुझ्या नव्या मैत्रिणीला सांभाळ, नाहीतर. आणि तो स्क्रीनशॉट, माझा आणि शीतलचा व्हिडिओ. कोण होता हा? विक्रम सिंग की आणखी कोणीतरी? माझ्या डोक्यात प्रश्नांचं वादळ घोंघावत होतं. मी खिडकीजवळ उभा राहिलो, बाहेरच्या पावसाकडे बघत. रस्त्यावरच्या पिवळ्या दिव्यांखाली पाण्याचे डबके चमकत होते. प्रिया बेडवर शांतपणे झोपली होती, पण तिच्या चेहऱ्यावरची ती शांतता मला बनावट वाटत होती. ती काहीतरी लपवत होती आणि आता मला ते उलगडायचं होतं. सकाळी मी शीतलला मेसेज केला, आज दुपारी भेटू तुझ्या घरी, खूप महत्वाचं आहे. तिने लगेच रिप्लाय केला, ठीक आहे भाऊजी, पण सावध राहा. तिच्या मेसेजमधली ती मिश्किलता मला हलकं वाटायला लावत होती, पण त्या अनोळखी मेसेजने माझ्या मनात भीती पेरली होती. दुपारी मी शीतलच्या घरी पोहोचलो. तिने दरवाजा उघडला आणि तिच्या चेहऱ्यावरचं ते हसू मला पुन्हा भुरळ घालत होतं. तिने हलक्या गुलाबी रंगाची साडी नेसली होती आणि तिच्या केसांचा तो सुगंध मला वेड लावत होता. काय भाऊजी, एवढ्या घाईत का? तिने विचारलं आणि मला कॉफीचा कप हातात दिला. मी तिला तो अनोळखी मेसेज दाखवला. ती एकदम गंभीर झाली. हा विक्रम सिंग असू शकतो, ती म्हणाली. राहुलच्या डायरीत त्याचं नाव होतं ना? पण मला वाटतंय यात आणखी कोणीतरी आहे. राहुल आणि प्रिया जे काही करतायत त्यात फक्त पैसेच नाहीत, काहीतरी मोठं आहे. मला पण तसंच वाटतंय, मी म्हणालो. पण आपल्याला आता पुरावे हवेत. राहुलच्या फोनमधलं ते लॉक केलेलं फोल्डर आणि त्याच्या लॉकरमधील ती डायरी, यात सगळं काही आहे. आपल्याला ते उघडायलाच हवं. शीतलने माझ्याकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यांतली ती चमक पुन्हा दिसली. भाऊजी, तुम्ही खरंच डिटेक्टिव्ह बनलात. पण ठीक आहे, मी त्या फोल्डरचा पासवर्ड शोधायला मदत करते. पण एक सांगू, राहुल आज रात्री घरी येणार नाही. तो बिझनेसच्या कामासाठी बाहेरगावी गेलाय. मग हीच संधी आहे, मी उत्साहाने म्हणालो. आज रात्री आपण त्याचा फोन आणि लॉकर पुन्हा चेक करू.
रात्री मी आणि शीतल राहुलच्या घरी गेलो. घरात शांतता होती, फक्त पावसाचा मंद आवाज बाहेरून येत होता. शीतलने राहुलचा फोन टेबलवरून उचलला. हा फोन कालपासून इथेच आहे, तो दुसरा फोन घेऊन गेलाय, ती म्हणाली. मी फोन उघडला. पासवर्ड अजूनही प्रिया वन टू थ्री होता, पण त्या लॉक केलेल्या फोल्डरचा पासवर्ड काही केल्या उघडत नव्हता. आम्ही Vikram Singh, business one two three, गटारी दोन हजार पंचवीस असे अनेक पासवर्ड ट्राय केले, पण काहीच उपयोग झाला नाही. शीतल, तुला खात्री आहे राहुल बाहेरगावी आहे? मी विचारलं, कारण मला काहीतरी खटकत होतं. हो, त्याने मला सकाळी सांगितलं, तो पुण्याला गेलाय काही माल डिलिव्हर करायला, ती म्हणाली, पण तिच्या आवाजात एक क्षणभर संकोच दिसला. माल? कोणता माल? मी तिला टोकलं. शीतलने डोळे खाली केले. मला फक्त एवढंच माहीत आहे की तो आणि प्रिया काहीतरी मोठ्या डीलमध्ये आहेत, पण काय ते मला सांगत नाही. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं आणि मला तिची दया आली. मी तिच्या खांद्यावर हात ठेवला. काळजी करू नको, आपण हे सगळं उलगडू. तेवढ्यात मला राहुलच्या बेडरूममधल्या एका ड्रॉवरकडे लक्ष गेलं. मी ते उघडलं आणि आत एक छोटी डायरी सापडली. ती राहुलच्या ऑफिसमधल्या डायरीपेक्षा वेगळी होती. मी ती उघडली आणि त्यात काही विचित्र नोंदी होत्या. प्रियाला दहा लाख द्यावे लागतील.
विक्रमला कळलं तर सगळं संपेल. आणि ती तिसरी व्यक्ती, ती सगळं बिघडवू शकते. तिसरी व्यक्ती कोण? मी शीतलला विचारलं. तिने डायरी वाचली आणि तिचा चेहरा पांढरा पडला. भाऊजी, मला नाही माहीत, पण मला वाटतंय यात प्रियापेक्षा जास्त कोणीतरी आहे. दुसऱ्या दिवशी मी प्रियाचा पाठलाग करायचा ठरवलं. ती सकाळी मार्केटला जाते म्हणून निघाली होती, पण मला तिच्यावर संशय होता. मी तिच्या मागे गेलो आणि ती मार्केटऐवजी एका गल्लीतल्या छोट्या हॉटेलमध्ये गेली. तिथे ती एका माणसाशी बोलत होती. तो माणूस मला ओळखीचा वाटला, विक्रम सिंग. त्याच्या हातात एक बॅग होती आणि प्रियाने त्याला काहीतरी कागद दिले. मी लपून त्यांचं बोलणं ऐकण्याचा प्रयत्न केला, पण फक्त काही शब्द ऐकू आले. माल, डिलिव्हरी, पैसे, सागरला कळायला नको. माझ्या छातीत धडधड वाढली. प्रिया मला फसवत होती आणि ती फक्त राहुलसोबतच नाही तर विक्रम सिंग सोबतही काम करत होती. मी घरी परतलो आणि प्रियाला थेट विचारलं, तू आज कुठे गेली होतीस? ती चमकली, पण लगेच सावरली. अरे, मार्केटला. का? तिने हसत विचारलं. खरं सांग प्रिया, मी तुला विक्रम सिंग सोबत पाहिलं. मी तिला दटावलं. तिचा चेहरा पांढरा पडला. सागर, तू तू माझा पाठलाग केलास? ती रागाने ओरडली. हो, आणि मला माहीत आहे तू आणि राहुल काय करताय आणि आता विक्रम सिंग पण यात आहे. मी तिला व्हिडिओ दाखवला आणि त्या अनोळखी मेसेजचा स्क्रीनशॉट. प्रिया रडायला लागली. सागर, मला माफ कर, मी अडकले आहे. विक्रम सिंग मला आणि राहुलला ब्लॅकमेल करतोय. आम्हाला त्याच्यासाठी काम करावं लागतं. कोणतं काम? मी तिला कडक आवाजात विचारलं. स्मगलिंग.
ती हळूच म्हणाली आणि माझ्या पायाखालची जमीन पुन्हा सरकली. मी शीतलला हे सगळं सांगितलं. ती म्हणाली, भाऊजी, आता आपल्याला विक्रम सिंगला थांबवावं लागेल, पण त्याच्याशी थेट भिडणं धोक्याचं आहे. आपल्याला पुरावे हवेत. आम्ही ठरवलं की राहुलच्या फोनमधलं ते फोल्डर उघडायचं. शीतलने एक आयडिया दिला. राहुलचा जुन्या फोनचा बॅकअप त्याच्या लॅपटॉपवर असतो, कदाचित तिथे काहीतरी सापडेल. रात्री आम्ही राहुलच्या लॅपटॉपवर काम सुरू केलं. शीतलने त्याचा पासवर्ड क्रॅक केला. ती खरंच स्मार्ट होती. आणि तिथे आम्हाला एक फोल्डर सापडलं, ज्याचं नाव होतं व्ही एस अंडरस्कोर डील. आम्ही ते उघडलं आणि त्यात काही फोटो, व्हिडिओ आणि कागदपत्र होती. फोटोंमध्ये प्रिया आणि राहुल एका गोदामात काही पॅकेट्स हाताळताना दिसत होते. व्हिडिओत विक्रम सिंग त्यांना धमकावत होता, जर तुम्ही माझं ऐकलं नाही तर तुमच्या दोघांचे व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होतील. हे व्हिडिओ म्हणजे आपले व्हिडिओ नाहीत ना? मी शीतलला विचारलं. नाही भाऊजी, हे काहीतरी वेगळं आहे. मला वाटतंय यात ती तिसरी व्यक्ती आहे जी राहुलच्या डायरीत होती. शीतलने डोळे मिचकावले. त्या रात्री मी आणि शीतल त्या फोल्डरमधले सगळे पुरावे कॉपी केले. पण तेवढ्यात माझ्या फोनवर पुन्हा त्या अनोळखी नंबरवरून मेसेज आला, सागर, तू आणि शीतल खूप पुढे गेलात. उद्या रात्री अकरा वाजता गोदामात ये, नाहीतर तुझ्या प्रियाचा शेवट होईल. मेसेजसोबत एक फोटो होता. प्रिया हात बांधलेली एका अंधाऱ्या खोलीत बसलेली. शीतल, आता काय? मी घाबरत विचारलं. शीतलने माझा हात धरला आणि म्हणाली, भाऊजी, आता आपल्याला थेट खेळ खेळावा लागेल. पण मला वाटतंय यात विक्रम सिंग नाही, ही तिसरी व्यक्ती आहे आणि ती आपल्या खूप जवळची आहे. त्या रात्री पाऊस पुन्हा जोरात कोसळायला लागला. गोदामात जाण्याचा प्लॅन आम्ही बनवला, पण माझ्या मनात एकच प्रश्न होता, ही तिसरी व्यक्ती कोण होती आणि ती मला आणि शीतलला का टार्गेट करत होती? मित्रांनो, जर तुम्हाला या कथेचा पुढचा भाग पाहायचा असेल तर भाग दोन अशी कमेंट करा. तुमच्या कमेंट्स आणि लाईक्स आल्यावरच मी पुढची कथा घेऊन येणार आहे. म्हणून लगेच कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.